जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हाला मराठी भाषेत लिहिता येत असेल तर तुमच्यासाठी वर्क फ्रॉम होम अपॉर्च्युनिटी आले. खासियत याची अशी आहे की अप्लाय करण्यासाठी कुठलेही चार्जेस नाही आहे. बारावी पास तुम्ही आहात, अंडर ग्रॅज्युएशन करताय, तुम्ही अप्लाय करू शकताय. काम काय आहे ते समजून घ्या. थोडक्यात तुम्हाला ऑडिओ प्रोव्हाइड केला जाणार आहे, मग तो ऐकून म्हणजे हेडफोन मध्ये ऑडिओ ऐकून तुम्हाला मराठी टायपिंग करायची आहे, मराठी लिहायचं आहे. अट अशी नाही आहे की तुमचं मराठी टायपिंग झालेलं पाहिजे. जसं की आपण मोबाईलमध्ये टाईप करतो त्याच प्रकारे तुम्ही गुगल इनपुट टूल झालं, वेगवेगळे टूल वापरून मराठीमध्ये लिहू शकत असाल तर नक्की तुम्ही ते अप्लाय केलं पाहिजे. खासियत अशी आहे की टॉपच्या कंपनीतर्फे अपडेट आलेलं आहे. त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे मराठीच नाही, बाकीच्या भाषांमध्ये पण आहे. जसं हिंदी झालं, इंग्लिश झालं, तेलुगू झालं, गुजराती झालं, या भाषांमध्ये सुद्धा जॉब आहे, हंड्रेड पर्सेंट जेन्युन आहे. आता मराठी भाषेत काम आहे त्यामुळे सोपं आहे असं नाही आहे, त्यासाठी पण तुमच्याकडे स्किल्स पाहिजे आहे. अप्लाय कसं करायचं, सिलेक्शन कसं होणार आहे हे पण तुम्हाला समजलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्क्रीनवर जाऊन सगळी माहिती सांगतोय. पण त्यातल्या त्यात अनेकांच्या कमेंट्स असतात की आम्हाला घर बसल्या जॉब पाहिजे, त्यातल्या त्यात मराठी भाषेत पाहिजे आणि त्यातल्या त्यात टायपिंग पाहिजे, तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो तुम्ही ते बघू शकताय जोशटॉक या कंपनीतर्फे हे अपडेट आहे. आणि बघा अनेक साऱ्या लँग्वेजेस मध्ये टोटल दहा रिजनल लँग्वेजेस मध्ये ही कंपनी काम करते. तुम्ही यांचे युट्यूबवर व्हिडिओ सुद्धा बघितले असेल, मोटिवेशनल व्हिडिओ किंवा इन्स्पायरिंग व्हिडिओ हे बनवत असतात. जसं की बघा मराठी झालं, हिंदी झालं, इंग्लिश झालं, तेलुगू झालं, गुजराती झालं, अशा अनेक साऱ्या भाषांमध्ये हे व्हिडिओज बनवत असतात, कंटेंट क्रिएट करत असतात आणि त्यासाठीच ही भरती आहे. जसं की तुम्ही बघू शकताय पहिली जी भरती आहे ती मराठीसाठी आहे, मराठी ऐकून तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर दुसरं जे आहे हिंदी भाषेमध्ये आहे, तिसरं जे आहे गुजरातीमध्ये आहे, चौथं जे आहे ते इंग्लिशमध्ये आहे, पाचवं जे आहे ते तेलुगूमध्ये आहे. आता जर तुम्हाला हिंदी पण येत असेल, इंग्लिश पण येत असेल, मराठी पण येत असेल तर तिघांमध्ये सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. ओके, जसं की पहिली वॅकन्सी तुम्हाला सांगतो, जसं की तुम्ही ते बघू शकताय लेटेस्ट अपडेट आलेला आहे, झिरो वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे अप्लाय करू शकताय आणि वर्क फ्रॉम होम जॉब आहे, फ्रीलान्स जॉब आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या वेळेनुसार काम करू शकताय. कारण की यांच्याकडे काही ऑडिओज आहे, मग तो प्रोजेक्ट आहे, मग तो एक महिन्याचा असू शकतोय, दोन महिन्याचा असू शकतोय. हा काही परमनंट जॉब नाही, हा काही फिक्स जॉब नाही, हे फ्रीलान्स जॉब आहे. म्हणजे जसे जसे यांच्याकडे प्रोजेक्ट येत आहे, कारण की समजा यांनी एखादा व्हिडिओ शूट केलेला आहे पण त्यांना सबटायटलिंग करायचं आहे, व्हिडिओच्या खाली जी सबटायटलिंग येते किंवा वेगवेगळ्या गोष्टींसाठी ती स्क्रिप्ट वापरायची आहे, मग त्यासाठी त्यांना ते ऐकून मराठीत लिहून पाहिजे आहे. आता यासाठी जे पण तुम्ही ऐकताय तेच प्रॉपर तुम्हाला लिहायचं, म्हणजे व्याकरण वगैरे जे आहे, काना मात्रा वगैरे ते तुम्हाला प्रॉपर लिहिता आलं पाहिजे. मग यासाठी तुम्ही दिवसातनं दोन तास तीन तास जसा तुम्हाला वेळ मिळतो ते काढून तुम्ही करू शकताय. त्यामुळे ज्यांना त्यांच्या वेळेनुसार काम करायचं, म्हणजे स्टुडंट आहे, सकाळी कॉलेज आहे, संध्याकाळी काम करायचं आहे, तुमच्यासाठी बेस्ट आहे.
महिलांसाठी बेस्ट आहे की तुम्ही जॉबला आहात, सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत जॉब असतो आणि सात नंतर तर आम्हाला काहीच मोकळच असतो. मग सात ते दहा तुम्ही काम करू शकताय, कारण की यांना असं आहे की आम्ही तुम्हाला ही फाईल दिली, आम्हाला तीन दिवसांनी द्या, चार दिवसांनी द्या, मग तुम्ही रात्री करा, बारा वाजेपर्यंत करा, देऊ शकताय. त्यामुळे second income, extra income, part time इन्कमसाठी best असणार आहे. आणि ऑफिशियली कंपनीतर्फे हे अपडेट आलंय, मराठीच नाही बाकीच्या भाषेमध्ये पण असणार आहे. काम कसं करायचंय ते सांगितलंय. मग कुठले कुठले तुम्हाला गोष्टी करायच्या आहे तर बघा, record, transcribe and quality check audio files. तुम्हाला ऑडिओ फाईल दिली जाईल, मग ती बरोबर आहे का नाही मराठीत समजून घ्यायची, ओके बरोबर आहे, मग ती तुम्हाला लिहायची. अशा प्रकारे तुमचं काम असणार आहे. बघा रिव्ह्यू, तुम्हाला ते रिव्ह्यू करायचं आहे, कंप्लीट करायचं आहे, त्यामध्ये काही एरर असेल, काना मात्रा वगैरे ते सगळं चेक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुमचं हे काम असणार आहे. सेम काम सगळ्या भाषांमध्ये आहे. ओके, फ्रीलान्स जॉब आहे, प्रोजेक्टनुसार असणार आहे. तुम्हाला इथे किती सॅलरी मिळणार आहे ते इथे दिली नाही आहे, पण जर आपण प्रोजेक्टनुसार जरी पकडलं तर महिन्याला तुम्ही पंधरा ते वीस हजार रुपये कमवू शकताय, कारण की फुल टाइम जॉब नाही, दिवसात एक ते दोन तासाचं काम असणार आहे. त्यामुळे पंधरा हजार सॅलरी पण इथे चांगले मिळते आहे आणि जेन्युइन आहे. जसं तुम्ही जॉईन व्हाल, जॉईन झाल्यानंतर तुम्ही तुमचे जे पण बँक अकाउंट वगैरे द्याल तिथे तुम्हाला हे पैसे जमा होणार आहे आफ्टर प्रोजेक्ट सबमिशन. जेन्युइन आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. आता सिलेक्शन कसं होणार, तर सिलेक्शन पण अगदी सोपं आहे. तुम्ही इथे अप्लाय करणार, कुठलीही एक्झाम नाही आहे. अप्लाय केल्यानंतर ते फोनवरच तुमचा इंटरव्ह्यू होईल. तुम्ही आधी असं काही काम केलेलं आहे का, मग कसा अनुभव आहे, मराठी कसं येतं, टाईप कसं येतं, मग आम्ही तुम्हाला एक ऑडिओ फाईल देतोय, ते तुम्हाला सॅम्पल फाईल सुद्धा देईल. त्यामुळे तुम्हाला बोललो सिलेक्शन कसं होणार आहे ते समजून घ्या. ते तुम्हाला एक ऑडिओ फाईल देतील, ते तुम्ही डाउनलोड करून हेडफोन टाकून ऐकून घ्यायची, त्यामध्ये काही चूक आहे का बघून घ्यायच्या आणि ते टाईप करून पीडीएफ यांना पाठवून द्यायची. मग अशा प्रकारे जर तुमच्या टायपिंगमध्ये काही मिस्टेक नसेल तर तुमचं सिलेक्शन होईल आणि तुम्ही हे जॉब करू शकाल. त्यामुळे चांगलं आहे. तुम्हाला जर हिंदी येत असेल तर हिंदीमध्ये पण तुम्ही करू शकताय. सेम आहे, पन्नास जागा हिंदीमध्ये आहे, पन्नास जागा मराठीत आहे, पन्नास जागा इंग्लिशमध्ये आहे, पन्नास जागा तेलुगूमध्ये आहे, पन्नास जागा गुजरातीत आहे. तर जे पण तुम्हाला येत असेल तिथे तुम्ही अप्लाय करा. आणि महत्वाचं म्हणजे ग्रॅज्युएशन झालंच पाहिजे असं काही नाही, ग्रॅज्युएशन not required. त्यामुळे तुम्ही बारावी पास आहात, F Y S Y T Y करताय तरी बिंदास अप्लाय करा. तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये, आपल्या टेलिग्राम चॅनलवर, व्हॉट्सअप चॅनलवर फर्स्ट कमेंटमध्ये अप्लाय लिंक सगळी माहिती मिळून जाईल. अप्लाय कसं करायचं ते समजून घ्या. इथे बघा, हे नोकरी डॉट कॉम वर यांनी ही माहिती टाकलेली आहे, तर यावर तुमचं अकाउंट असेल तर डायरेक्ट तुम्ही अप्लाय करू शकताय, किंवा नसेल तर रजिस्टर टू अप्लाय यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग सगळ्यात आधी तुमचं अकाउंट क्रिएट करून घ्यायचंय. अकाउंट क्रिएट केलं नंतर पुन्हा या लिंकवर यायचंय आणि पुन्हा या लिंकवर येऊन लॉग इन टू अप्लाय म्हणायचंय. मग लॉग इन करून तुम्ही अप्लाय करू शकताय. तुम्हाला जर वेगळ्या भाषेमध्ये किंवा तुमचा फ्रेंड्स आहे ज्याला पण कामाची गरज आहे, पण तो तेलुगू भाषा येते, गुजराती भाषा येते, त्यांना पण तुम्ही ते शेअर करू शकताय, जेणेकरून ते पण त्यांच्या भाषेमध्ये काम करू शकताय. अजून अशा प्रकारचे अपडेट पाहिजे असेल किंवा कुठल्या प्रकारचे जॉब पाहिजे त्या रिलेटेड कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.